फॉर्म कुठे भरायचा आहे, या योजनेसाठी, या मोबाईल गिफ्टसाठी अर्ज कसा करायचा आहे, कोण पात्र असणार आहेत, कोणत्या महिलांना आता लाडक्या बहिणींना आपण मोबाईल मिळणार हा खूप मोठा निर्णय घेण्यात आला आहे आणि या मोबाईल गिफ्ट मिळणार याच्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही पात्र आहात किंवा नाही याबद्दलची सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडासा जरी पसंत आला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज आपण सर्व गोष्टी डिटेलमध्ये समजून घेणार आहोत की यूट्यूबवरती सर्व गोष्टी की आता यूट्यूबवर चाललं आहे की लाडक्या बहिणींना मोबाईल गिफ्ट मिळणार आणि राज्य सरकारद्वारे मोठा निर्णय घेण्यात आला अशी माहिती सर्व चौकड यूट्यूबवर असे व्हिडिओ आलेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये सगळी काही जे काय खरं आहे आणि काय खोटं आहे या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर व्हिडिओ जर पसंत आला तर सर्व लोकांपर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओची माहिती व्हायला पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ज्या लाडकी बहिणी योजना या योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत, आता याच्यामध्ये काय चाललं आहे की ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच मोबाईल मिळणार आहे, ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे, ज्या महिलांना पैसे मिळाले नाही अशा महिलांना या मोबाईलचा गिफ्ट मिळणार नाही आणि ज्या महिला फॉर्म भरल्या नाहीत त्यांना गिफ्ट मिळणार आहे आणि ज्या महिला फॉर्म भरून त्यांना गिफ्ट मिळणार नाही किंवा जे बचत गटचे महिला आहेत त्यांना मोबाईल गिफ्ट मिळणार आहे आणि त्याच्यानंतर ज्या महिला बचत गटमध्ये पैसे वगैरे घेत आहेत त्या महिलांना मोबाईल गिफ्ट मिळणार आहे. अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नाची उत्तरे आज मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे आणि व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा देखील होऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला एक एक पॉईंट मी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर बघा मित्रांनो आणि बहिणींनो, लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये ज्या ज्या महिलाला आतापर्यंत 4,500 किंवा 7,500 रुपये मिळालेले आहेत आणि ज्या महिला पात्र आहेत आणि ज्या महिलांना 7,500 रुपये मिळाले आहे किंवा 3,000 मिळाले आहे, जे काही मिळाले असतील, तर तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार याबद्दलची माहिती देखील मी सांगणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला मी सांगू इच्छितो, की लाडकी बहीण योजनामध्ये ज्या महिलांना पैसे मिळाले आहेत आणि ज्या महिलांना पैसे मिळाले नाही अशा कोणत्याही महिलांना मोबाईल गिफ्ट मिळणार नाही. हा पॉईंट तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये फिट बसून घ्या, कारण तुम्हाला मी सर्व गोष्टी यामध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, जे मी आता तुम्हाला पॉईंट सांगतोय ते पॉईंट तुम्ही नीट ऐका आणि हा पॉईंट नीट लक्षात ठेवा, कारण तुम्हाला हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या महिलांना हा मोबाईल गिफ्ट मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना मोबाईल गिफ्ट मिळणार नाही. तर व्हिडिओला फक्त बिलकुल ध्यान देऊन ऐका, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जाईल. तर बघा, याच्यामध्ये कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना मोबाईल गिफ्ट मिळणार आहे, तर हे व्यवस्थित समजून घ्या आणि त्याच्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला मिळणार किंवा नाही. तर बघा, याच्यामध्ये कोणत्या महिलांना मोबाईल गिफ्ट मिळणार आहे, तर ज्या महिला बचत गटमध्ये CRP या पोस्टवर असतील आणि त्यांच्याकडे स्वतःचा मोबाईल नसेल आणि ते आपल्या घरामधल्या व्यक्तींचे मोबाईल घेऊन जर कामे करत असतील तर अशा महिलांना मोबाईल गिफ्ट देण्यात आलेले आहेत. म्हणजेच ज्या बचत गटाचे महिला आहेत CRP पोस्टवर त्या अशा महिलांना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2400 महिलांना हे मोबाईल गिफ्ट देण्यात आले आहे. तर आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आता त्या महिलांना आणि त्या जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पालकमंत्री उदय सामंत यांनी त्या महिलांना तर मोबाईल गिफ्ट दिला, तर आम्हाला मोबाईल गिफ्ट मिळणार नाही का? तर असा प्रश्न तुमच्या मनामध्ये तयार झालेला असेल. तर माझ्या ताईंनो आणि मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की ज्या महिला बचत गटमध्ये CRP या पोस्टवर काम करत असेल आणि त्यांच्याकडे मोबाईल नसेल तर अशा महिलांसाठी उदय सामंत यांनी त्यांना मोबाईल गिफ्ट करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्यानंतर त्या महिलांना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2400 प्लस महिलांना त्यांनी गिफ्ट देखील करण्यात आलेला आहे. त्याचा फोटो मी स्क्रीनवर लावून देईन, तुम्ही ते चेकआउट करून घ्या आणि पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की ही न्यूज खोटी आहे किंवा ना रिअल आहे. आणि तुम्हाला मी ती सर्व माहिती इथे स्क्रीनशॉट मी देखील लावून देईन की तो कुठं न्यूज आलेली आहे, ती सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी लावून देईन, तो देखील तुम्ही समजून घ्या. आणि आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना मोबाईल गिफ्ट मिळणार किंवा नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. भरपूर महिलांनी कमेंट केलेला आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मला कमेंट नाही आल्या, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो तर 34 जिल्ह्यामध्ये आणि 351 तालुक्यामध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे आणि जवळपास सर्वच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. बघा ताईंनो, ज्याप्रमाणे महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आली होती त्याचप्रमाणे एक नवीन योजना ही राबवण्यात येत आहे आणि हे अजून फिक्स झाले नाही की कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार नाही आणि कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे. आणि काही काही यूट्यूब आपल्या यूट्यूब चॅनलवरती यूट्यूबवरती असे व्हिडिओ टाकत आहेत की फॉर्म कुठे भरायचा आहे, या योजनेसाठी, या मोबाईल गिफ्टसाठी अर्ज कसा करायचा आहे, कोण पात्र असणार आहेत, कोणत्या महिलांना लाभ मिळणार आहे. तर टेन्शन घेऊ नका, याच्यामध्ये कोणत्याही महिलांना अजून दिलेला नाही आहे. फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये याचा लाभ मिळालेला आहे, बाकी कोणत्याही महिलांना लाभ मिळालेला नाही आहे. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता जवळपास सर्वच महिलांना जर गिफ्ट मिळत असेल तर आणि जर राज्य सरकारकडून असा निर्णय जर घेण्यात आला किंवा कोणत्याही प्रकारची माहिती आली तर आपल्या चॅनलवरती नक्कीच मिळेल. आणि तशा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, घंटीच्या आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक शेअर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील रिअल खरं काय आणि खोटं काय याबद्दलची देखील त्यांना जाणीव होईल आणि जेणेकरून ते देखील कोणत्याही कन्फ्युजनमध्ये राहणार नाही. तर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला मी सांगू इच्छितो, या योजनेसाठी जवळपास ज्या बचत गटमध्ये CRP या पोस्टवर काम करत आहेत, ज्या महिला काम करत आहेत, अशाच महिलांना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2400 प्लस पालकमंत्री उदय सामंत यांनी फक्त येत्या जिल्ह्यामध्ये गिफ्ट दिलेला आहे. बाकी कुठेही कोणत्याही महिलांना गिफ्ट मिळालेला नाही आहे आणि कोणत्याही प्रकारचा अर्ज करण्याची गरज नाही आहे, कोणत्याही प्रकारचा फॉर्म भरण्याची गरज नाही आहे आणि कुठेही काही करण्याची गरज नाही आहे. ज्यावेळेस अपडेट येईल की आज या महिलांना गिफ्ट मिळत आहे आणि राज्य सरकारकडून निर्णय घेण्यात आला आहे, त्यावेळेस आपल्या चॅनलवरती नक्की तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.